नमस्कार मित्रांनो, social media influencer Konkan hearted girl अर्थात अंकिता वालावलकरने बिग बॉस मराठीमधून प्रेक्षकांची मनं जिंकली. या सीझनच्या ग्रँड फिनालेपर्यंत ती पोहोचली होती, परंतु सूरज चव्हाणने विजेतेपदाची ट्रॉफी आपल्या नावी केली होती. त्यानंतर आता बिग बॉस एकोणावीस सुरू असताना अंकिताने तिच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये ती हिंदी बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री करण्याबाबत बोलताना दिसते. या प्रवासासाठी मी खूप उत्सुक आहे असंही ती म्हणते. परंतु या व्हिडिओच्या अखेरीस परंतु या व्हिडिओच्या अखेरीस मोठा ट्विस्ट आहे. हा ट्विस्ट पाहून नेटकरी त्यावर कमेंट्सचा वर्षाव करत आहे. बिग बॉस हिंदीच्या घरात आज माझी वाईल्ड कार्ड एंट्री होते. या प्रवासासाठी मी खूप उत्सुक आहे. बिग बॉस मराठीच्या वेळी मी बिग बॉस पाहिला सुद्धा नव्हता, पण आता माझ्या गाठीशी अनुभव सुद्धा आहे, त्यामुळेच या प्रवासासाठी मी खूप उत्सुक आहे. बिग बॉस मराठीच्या घरात असताना तुम्ही मला खूप प्रेम आणि आशीर्वाद दिले, असंच प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या असं अंकिता म्हणते. आणि तितक्यात अंकिताचा नवरा कुणाल तिला झोपेतून उठवतो, तेव्हा हे सर्व स्वप्न होतं याची जाणीव तिला होते. अंकिताच्या या मजेशीर व्हिडिओवर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र आता या व्हिडिओनंतर अंकिता खरंच बिग बॉस एकोणावीस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री घेणार का असा प्रश्न चाहत्यांमध्ये उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी फेम अंकिता वालावलकर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.